नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गोळी धामणगाव. तर सर्व शेतकऱ्याला या ठिकाणाहून अंदाज देणार आहे. सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये म्हणजे आता ह्या तीन दिवसामध्ये एकशे एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस दरम्यान ना रिमझिम पाऊस सुरू होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. ज्या गावाला पाऊस पडला नाही त्या गावात देखील हा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज देखील सर्व शेतकऱ्यांना लक्षात लक्षात घ्यायचा. राज्यातील एकंदरीत परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये म्हणजे काल रात्रीपासूनच विदर्भात देखील पाऊस सुरू झाला आहे, म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं. पण राज्यामध्ये आता हे मध्ये तीन दिवस रिमझिम पाऊस पडणार आहे. रिमझिम पाऊस पडत पडतच काय होणार आहे, अचानक थोडा मोठा पाऊस वाढणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की हे मध्ये तेवीस तारखेपर्यंत ही पाऊस राहणार आहे रिमझिम स्वरूपाचा. त्याच्यानंतर पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस पर्यंत परत एकदा पाऊस राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर एवढा जुलै महिना म्हणजे तीस तारख तीस जुलैपर्यंत राज्यामध्ये सगळीकडे पाऊस असणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की समजा जशी उघड भेटेल तसे तुम्ही शेतीचे कामे करून घ्या. तर राज्यामध्ये पूर्व विदर्भामध्ये सहा जिल्हे, पश्चिम विदर्भ पाच जिल्हेमध्ये, ह्या पाच जिल्ह्यात बी ह्या तीन दिवसामध्ये चांगला पाऊस पडणार आहे. ज्या गावाला पाऊस पडणार नाही तिथं देखील पडणार आहे. त्याच्यानंतर मराठवाड्यात देखील चांगला पाऊस पडणार आहे, म्हणून हे देखील अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर सांगायचं झालं तर उत्तर महाराष्ट्रामध्ये काय झालं, सिन्नर दौडी या भागाकडे जरा पाऊस कमी आहे, तिथं दोन चार गावाला पाऊस पडलेलाच नाही. एकवीस तारखेला तुम्हाला पहाट पहाट म्हणजे सकाळी सकाळी पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्रात देखील पाऊस चालू राहणार आहे. सातारा सांगलीकडे देखील पाऊस राहणार आहे. सोलापूर, सातारा, सांगली, सोलापूर नगर तिकडे देखील पाऊस राहणार आहे. कोकणात तर जास्त जोर राहणार आहे. आणि सांगायचं झालं तर मुंबईला मग जास्त पाऊस पडणार आहे. म्हणजे हे पाऊस आता मध्ये एकवीस, बावीस, तेवीस पावसाचा मुक्काम आता उत्तर महाराष्ट्राकडे जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.